अध्यक्ष नमस्कार नमस्कार काल खरंतर एक ठेकेदार एका आदिवासी महिला सरपंचाशी कशा पद्धतीने तुम्ही देखील ऐकलं असेल मी तर आळंदीला होतो देवाची यात्रा असल्यामुळं आमच्या सर्व कार्यकर्त्यासह आळंदीला गेलो होतो परंतु मी खर तर संदीप उताडे जुन्या टाइमला बातमी पाहिली अत्यंत निंदने अशी ही बातमी आहे आणि अशा प्रकारचं एका आदिवासी महिलेला खरं तर खालच्या स्तरावरती भाषा वापरून अशा ह्या माझातलेल्या ठेकेदारांनी अशा प्रकारचं जे वर्तन केलं ते मी आता सरपंचबाईंचा मला फोन आलेला आहे आणि ग्रामस्थ आणि सरपंचबाई थोड्याच वेळामध्ये पाच मिनटामध्ये येथे येतील आणि निश्चितपणे आम्ही या माझातलेल्या ठेकेदारांना तर धडा शिकवण्यासाठी एक ती दोन दिवसामध्ये निर्णय घेऊन या मोगत चाललेल्या कामांचं आणि याचं सगळं आम्ही पर्दाफाश करणार आहोत आणि त्या कामापेक्षाही एक महिला सरपंच आहे ती पैसा सरपंच आहे आणि एका महिला सरपंचाने आपल्या आधीमध्ये चाललेलं काम विचारलं म्हणजे ते काही कायद्याने गुन्हा नाही ना तुमचा काय समाधान कोण तुम्ही मी गुन्हा दाखल करील तर खरं तर आम्ही आता संपूर्ण पश्चिम भागाच्या वतीनं सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांच्यावरच गुन्हा दाखल करणारे सरपंचबाईच्या म्हणण्याप्रमाणे सरपंच बाईला त्यांनी उद्गार काढलेत आणि असं जर काम ठेकेदारांनी मनमान्य केले किंवा दादागिरी करून केली तर आपण पाहताय पश्चिम भागामध्ये काही कोटी रुपये येतात परंतु आणि पहिल्या प्रथम मी मी त्या अधिकाऱ्यांची माहिती घेतो ते आहे तिथं हे रस्त्यावरची खडीची साईज काय आहे नाही तर आता शेवटला आम्ही अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार त्या खडीची साईज काय आहे आणि एखाद्या वेळेला त्यांना तर माझ्या माहितीप्रमाणे त्या पीडब्ल्यूच्या हाफीसवरीलच आता आम्ही दोन दिवसामध्ये गाढवांचा मोर्चा काढतोय म्हणजे एकदा चार पाच गाढवं घेऊन त्या पीडब्ल्यूच्या ऑफिसला जर मोर्चा काढला तर त्या अधिकाऱ्यांना पण थोडीशी जाग येईल की आमच्या ऑफिसला गाढवाचा मोर्चा काय आलाय कशामुळे गाढवाचा मोर्चा आलाय जर गाढवासारखे ठेकेदार एखाद्या लोकनियुक्त सरपंचाला बोलत असतील आणि त्यांच्यावरती जर पीडब्ल्यूचे अधिकारी कारवाई करीत नसतील तर त्या पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना सुद्धा गाडवाचा मोर्चा नेऊन आहेत की तुम्ही या ठेकेदारला आधी टाकणार आहेत का कोण जाधव साहेब आहेत आम्ही त्यांना देणार आहेत आणि म्हणून निश्चितपणे मला तर खरं त्याच निंदनही वाटतंय की असा एखाद्या लोकनियुक्त सरपंच अंतर्गत असणाऱ्या महिलेचा अवमान करणं हे कितपत योग्य आहे आणि त्याची किती दखल खरंतर अधिकारी मंडळी घेते हा पार्ट जर म्हटला ह्या रस्त्याचा तर संपूर्ण त्या अधिकाऱ्यांचा आहे कामाची गुणवत्ता देखील निकृष्ट दर्जाची आहे आपण जर पाहिलं तर मुरुमाचं देखील आपण जर पाहिलं अवलोकन केलं तर खराब प्रतीचं मुरुमच आहे तो मोरे साहेब हा मुरुम नाही ही माती आहे ए माती आहे बघा हे मुरुम काय असं होतं का हे कोण अधिकाऱ्याला थोडा मुरुम खायला द्यायला पाहिजे एक मुठमूट जर हा मुरुम अधिकाऱ्याने खाला तर त्या अधिकाऱ्यांचे मी पाठ तुटतील कपडे खराब झाले कपडे खराब झाले तर हो द्या पण रस्ता चांगला झाला पाहिजे माझे कपडे खराब झाले तरी चालेल परंतु रस्ता चांगला झाला पाहिजे आणि कोण तो गेले चाळीस वर्षानंतर हा रस्ता होतोय आणि तो देखील अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचा होतोय अधिकारी देखील इथं आहेत ठेकेदाराची काही व्यक्ती देखील आहेत तुम्ही नाही थेट विचारत का नाही ठेकेदार कोण आहे तुम्ही आहेत काय हे हा मुरुंब आहे का थोडा खाऊन पाहता का नाही नाही हा मुरुंब आहे का खरं बोला ना जरा मुरुबी साहेब मी काय म्हणतो या ठेव अधिकारी कोण पीडब्ल्यू तुम्ही पीडब्ल्यू चे अधिकारी आहेत का हा थोडा मुरुम खाऊन बघता का असा मुरुम जर म्हणलं ना त्या आम्हाला हे असा इतका पिठ्या मुरुम वापरायचा मला एस्टिमेट दाखवा तुमच्या एस्टिमेटला जर असेल तर असा इतक्या प्रकारचा हा हा मुरुम ना आम्ही शेतकरी आहेत आम्ही आदिवासी भागात राहतो शेती करतो ऊस पिकवतो बागायतार करतो आणि म्हणून अशा अशा याला जर तुम्ही जर म्हटलं की हा मुरुम आहे तर मग तुम्हीच त्या ठेकेदाराला पाठीशी घालता तुमची त्यांची काय पार्टनरशिप आहे काय का पार्टनरशिप का। मग असं नाही याला म्हणता येणार नाही तुमचे कोण वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना या पाहिजे तर हा ही माती थोडीशी जिबीवर ठेवून पाहणार खाता आली तर थोडीशी जर खाली तर बरं होईल मला वाटतं माती चेकिंगला पाठवलं चेकिंगला पाठवायचं चेकिंग अजिबात याचं बिला अजिबात काढलं पाहिजे आणि हा कोण ठेकेदार आहे ना त्याला आधी टाकलं पाहिजे मला अशी माहिती भेटते कि किती काम आहे तुमच्यावर अजून पसर तुमचं काम आहे दर्यावरचं तुमचं काम आहे पेटीच्या वरच तुमचं काम आहे राजूरचं तुमचं काम आहे मग हा घोडीला गोडा लावायचं काय तुम्ही मुक्झम आहेत का मग सुपरवायझर बरं खोटं काम केलं तुम्हाला पगार वाढतो का नाही काय पगार आहे आता काय वीस हजार रुपये वीस हजार रुपये मग असं समजा खोटं बोलून खोटं बोला पण रेटून बोला मग काय वाढतो का दोन एक हजार रुपये नाही वाटत ना तुम्हाला काय अधिकारला काय ठेकेदार आहे काय तुमचा मुख्य अधिकार कोण आहे जाधव साहेबाला सांगायचं सा। जाधव साहेबांना म्हणायचं सा। याला तर काय आधी टाकलं नाही आणि या कामांची जर तुम्ही येत व्यवस्थित ये मला क्वालिटी दिली नाही तर मी या ठिकाणी पीडब्ल्यू च्या ऑफिसला गाढवांचा मोर्चा काढील अशा प्रकारचा माझा इशारा थेट मला हा ठेकेदार कोण आहे काय मला माहित नाही आता हे जे काम चालू आहे कसं चालू आहे तुम्ही आता चेकिंग करायला आलात काय सांगाल त्याच आता दोन थर झाले त्याचे दोन थर झालेत करण्याचे आणि सध्या त्यांना करेक्शन करायला सांगितलेत मी ठिकठिकाणी तिथे तिथं आहे ते फॅनिंग वाढवायला सांगितले नाही नाही काय झालं म्हणजे तुम्ही व्यवस्थित सांगा ना तुम्ही आता काम पाहायला आल्यात ना चेकिंग करायला इन्स्पेक्शन करायला काय यातला प्रॉब्लेम दिसतोय हे आता तर तेच त्यांना करेक्शन करायला सांगितले आहेत मी ठिकठिकाणी दाखवून दिलं त्यांना कुठं कुठं फॅनिंग वाढवायचे कुठं कुठं खडीचे थर वाढवायचे ते एकदा त्यांना सांगून दिले आता करेक्शन केल्यावरती पुन्हा एकदा तपासणीला येऊ मी किती रुपयाचं काम आहे हे हे साडेसात कोटीचं एकूण काम आहे ते त्याच्यात नऊ काम आहेत एकूण त्यातला हा एक भाग आहे तेजोरवाडी मानिडोर असता मग ह्या पट्ट्या हे जो तुम्ही सांगताय ते रोड सर अधिक माहिती असेल तर एक अर्ज केला आपण तर बरं तुम्हाला काही माहिती लग फलक नाही इथं सर काम चालू माहिती फलक लावायचा असतो का नसतो माहितीचा आचारसंहित काढून ठेवला होता आचारसंहितेचा माहिती फलकाचा काय संबंध आहे त्याच्यावर नाव असतं ना सर प्रतिनिधींचं असं तुमचा कायदा सांगतो का तुमच्या पीडब्ल्यू च्या ऍक्ट मध्ये आहे का प्रतिनिधी नाव टाकायचं म्हणून नाही मग तुम्ही काय करता सर कायदा आहे ना, ना मग त्या लोकप्रतिनिधीच्या नाव तुम्ही काहीतरी ऐका ना प्लीज तुम्ही आता काय झालं मी तर तुमची बाईट नव्हतो प्लीज समजून घ्या ऐका ना तुम्ही ऐका तुम्ही सरकारी सेवक आहेत तुम्ही जबाबदारीने उत्तर द्या ना कामाचं माहिती नाही तुम्हाला काम कितीच आहे ते माहित नाही सांगितलं ना साडेसात कोटीच हे हा पट्टा अहो त्याचा नऊ भाग आहे त्या नऊ भागामध्ये हा एक भाग आहे मग ह्या भागाची किती पैसे तसंच तुकडेवारी नाही केली सर त्या कामाची आपण ते या ठिकाणी बघतोय नाही ते त्यांचे मोठे साहेब आहेत मी इथं उभा आहे इथं उत्खनन झालेलं आहे तर तहसीलदार साहेबांना मी थेट आरोप करतोय कि तहसीलदारांनी या उत्खन यांना परवानगी दिली का रोडच्या कडाला उत्खनन झालं उद्या पाऊस आला आणि हे एवढं उंच तर उंच पावसाने खचलं ठीक आहे ऐका ना आता ते उत्तर ते म्हणतात की काम व्यवस्थित चालू आहे काय सांगाल त्यांचं ते चुकीचे उत्तर आहेत आपण बघतोय कि दावत ही तांबडी माती आहे ना ही माती वरून घेऊन त्यांनी ही तरी हा थोडा भुरखट मुरुंभ आहे परंतु हा ही जी तांबडी माती आहे हे या ठिकाणी त्याने इकडे केलेली आहे त्यांना रे आपण विचारलं किती रुपयाचं काम आहे ते पण सांगता ये मी काय म्हणतो निघून गेले अधिकारी पळून गेले अधिकारी गाडीत बसून पळून गेले ते जरी पळून गेले तरी कायदा पळून जात नाही कायदा हा सर्वांसाठी सारखा आहे आणि म्हणून या ठिकाणी संदीप भाऊ तुम्हाला प्रथम धन्यवाद दिला पाहिजे साहेब पत्रकार मित्रांना कारण हे चालेलं बोगस काम तुम्ही खरं तर दोन दिवसापासून त्याचा पर्दाफाश केलेला आहे आणि खरं मीडिया हा तिसरा डोळा आहे खरं मी तर आनंदी दौऱ्यावर असल्यामुळं मी सकाळी त्या स्क्रियामध्ये होतो तळमाशीला मला तिचा सरपंच बाईचा चार वेळा फोन आला गावकऱ्यांचा फोन आला की आदिवासी वादळ का गबसलाय बा तुम्ही का बोलत नाही मी म्हटलं मला विषय माहित नव्हता मी संदीप भाऊ उतरडे साहेबांची शून्य टायमची बातमी पाहिलेली आहे मी त्यांच्याशी दूरध्वनीवरून बोललेला आहे आणि मी समक्ष तिथं पाहणी करायला येणार आहे थोड्याच त्याळामध्ये इथं आता सरपंच बाई दाखल होतील ही खरी टाकले ही कडी तुम्ही टाकली आता हे oh. दिसते आता या कडीची साईज दिसते म्हटलं काय साइज आहे फोर्टी फिफ्टी आणि सिक्स्टी ही ही साइज काय सिक्स्टी कोणते त्याच्यात मोठी हे कोणते हीच सगळी तीच आहे हे दोन खडी

तो का नाही दाखव ना मला याच्यातली स्वादा झाला सर हे कशी घरी ही कोणती ही साईज कोणती साईज अरे फोटी कायची चपटी मशीन मध्ये आली ना सर अरे मशीन मध्ये अशी चपटी गोलखाडी नाही ना साहेब अरे अशी चपटीकडे आहे का गोल शोधून दाखवा

दाखव मिकसे आप ना मग मिक्सी एम दाखवून दाखवायचं बरं मला सांगायला बारीक दगड मिक्स नसतो करायचा भाऊ नाही सर मिक्स दिली मिक्स करायचा मग टाकायचं का नाही नाही मिक्स दिदी सर ती मिक्स हो जमलं बा धन्यवाद सेपरेट येत नाही आहे का लिहिलं सर चपटी नाही दगडी अशी चप्पी खड्डी मी पण अध्यक्ष होतो जिल्हा परिषद मी ज्या टायमाला आमची इंजिनिअरची बैठक व्हायची ना तर अशी खडी असेल ना तर आम्ही टाकू ना देत हे टाकता देत अशी चपटी ही खडी आहे बघा तुम्हाला तुम्हाला किती डोकं आहे हे बघा आता इथं हे दगड आहे ही कशी बसणार अशी बसणार ही कशी बसणार अशी बसणार काही प्लेन बसणार मग त्या त्याला ते सपोर्ट कोणी भेटणार ताकद कोणी भेटणार ते फुटून जाईल हे तुम्ही ऐका त्यांना काय म्हणायचंय लोकांना असं वाटेल का हे हे कसं आहे चपकी दगड असलं मुळ हा कमकू येते ना गाडीचा जेव्हा मोठ्या गाड्या जातील तर फुटणार याचा भुगा होणार म्हणून सिक्स्टी एम ची खाली चौकडी दगड टाकायचा असतो हे तर तुम्हाला माहिती आहे माहिती आहे माहिती मग कुठे जागा सिक्स खाली गेली सर सगळी खाली चालली जसे पण उकर सगळे सगळ्या उकरायचं त्यांना त्याचा काही संबंध आहे ते काम काम सरपंचबाई तुम्हाला जे ज्या पद्धती तुम्ही फोन केला तर सरप कोण ठेकेदार आहे त्याचे मी काल रेकॉर्डिंग ऐकले गावकरी इकडे रे जे रेकॉर्डिंग ऐकले मी खर तर पहिला प्रथम त्या आमच्या सरपंच ताई त्याचा अंतर्गत एक आदिवासी महिलेचा अवमान केला म्हणून मी त्या ठेकेदाराचा निषेध करतो आणि त्याच्यावरती ताबारतोब मी आता सरपंचांना घेऊन जाऊन दोन दिवसामध्ये पोलिटी पार मध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे प्रश्न पहिला प्रश्न दुसरा या ठेकेदारांनी जे, जे अरे भाषा वापरले गलिच्छ भाषेत एका आदिवासी महिलेचा अवमान केला म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे तो फोनवर सांगतोय तुमच्यावर गुन्हा दाखल करील म्हणजे सरपंचावर तुम्ही गुन्हा दाखल करायला निघालेत तुम्हाला एवढं मास काय झालाय एवढी मस्ती कसली आहे तुम्हाला कामा आदिवासी भागामध्ये करायचे आहेत सात कोटीला चुना लावायचे ला सरपंच व्हायला वाईट बोलून हे सगळे आमच्या तेजुरगावचे ग्राम असतात सगळे ग्रामस्थ आम्ही इथं आता दहा जण आहेत पण उद्या आमचा ज्या टायमाला पीडब्ल्यूच्या ऑफिसला गाढवांचा मोर्चा जाईल त्या टायमाला आमची हजार दोन हजार लोक त्या पीडब्ल्यूच्या ऑफिसला असतील आणि एका आदिवासी पेसा अंतर्गत असणाऱ्या महिला सरपंचाला जे खालच्या पातळीवरती दम दिलाय त्या दमदातीचा आम्ही दोन दिवसामध्ये गुन्हा दाखल करू बरोबर आहे का बरोबर घाबरायचं ना बरोबर आहे ना सरपंच भाई बरोबर आहे का तुम्ही घाबरणार आहे अजिबात घाबरायचा नाही हा पैसा सरकारी आहे आदिवासी फंड आहे आणि या आदिवासी पंडाच्या पैशाचा बोर्ड कुठंही लागलेला नाही त्याचा इस्टिमेट नाही फिस्टिमेट नाही आधी तर उत्खनन केले तहसीलदारांना एक लेटर पड पत्र द्यात आपण ग्रामपंचायत माझ्या ग्रामपंचायतीच्या हादीमध्ये अशा अशा प्रकारच्या ठेकेदाराने दादागिरी करून मुरूं। जी सी पी लावून मुरुम ऐवजी लाल माती खाली तालोपले आणि त्याच्यावर पिठ्या मुरुम टाकलेले अधिकाऱ्यांना विचारलं अधिकारी अजूनही त्यांचीच बाजू घेतात मला त्याचं खर तर येते बोलले ना च्या हो त्यांना पण बोलवलेलं काम मग ते काय म्हणले ते म्हंटले मी अगोदर म्हंटले मी एक तासात येतो आणि नंतर बोलले की मी बाहेर गेलो मी येणार नाही हे इकडे तू एक काम बंद कर आता जोपर्यंत निर्णय लागत नाही काम बंद कर तुझ्या मस्ती तिकडे दुसऱ्या साईड होता आणि हे बघ तुमचे काम इकडे तुम्ही तुम्ही तुम्हाला काय आमचे वैरी नाही तुमची कामं कुठे कुठे आहेत तळेचीवाडी पसरवाडी हा अजून एक दरेवाडी देवळे एक निमगिरी एक रानसरी एक राजूर हे मला काय माहित माहित ना साहेब तुम्हाला माहित आहे काढून घेतलं ना काम काहीच नाही केलं नाही काम सर आता निवडणूक झाले करता काम नाही काम का काम सगळे कामाची मंजुरी आता सर गेल्या गेल्या वर्षी एक वर्ष काय केलं तुम्ही तुम्हाला माहिती एक वर्ष झाले एक वर्षामध्ये नाही झाला पाऊस आता दुसरं वर्ष पावसाचं पण तुम्हाला काय असते माहिती का जर आपण हे उन्हाळ्यात काम केलं तर हे पावसाळ्यात धुवून जाणार आणि सगळ्या करायचा आणि पहिली ही खडी अजिबात याच्यातली ही खडी वापरायची नाही ही खडी तुम्ही ज्या विहिरी खडल्या हे हा रस्ता परत उकारणार याच्यावरती पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांवर गाडवांचा मोर्चा नाही आम्ही गाडवा आतापर्यंत कोणी मोर्चा नाही काढला पण एकदा का अधिकाऱ्यांच्या समोर गाडवांचा मोर्चा घ्यावा का अधिकाऱ्यांना बी कळेल इस्टिमेट काय असतं खडीची साईज काय असते मुरुम कडक कडक मुरुम कोणता पिठ्या मुरुम कोणता लाल माती कोणती आम्ही शेतकरी ना म्हणून चुकीच्या पद्धतीने तुम्ही मीडियासमोर बोलू नका जे चूक आहे त्याला चूक म्हणा जे बरोबर आहे त्याला बरोबर म्हणा आणि एका आमचा विशेष करून मी आमच्या महिला सरपंचा अवमान झाल्याबद्दल मी त्या ठेकेदाराचा जाहीर निषेध करतो निषेध करतो